वयोवृद्ध कलावंतांचे मानधन प्रस्ताव मागील काही दिवसापासून प्रलंबित असून हे प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करावे या मागणीसाठी स्वरमंगल कलावंत संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातील हजारो वयोवृद्ध कलावंत यांचे प्रस्ताव समाज कल्याणकडे प्रलंबित आहेत आणि त्यामुळे कलावंतांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई करावी, तसेच कलावंतांच्या विकासासाठी विशेष आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, कलावंतांना घरकुल योजनेच्या अंमलबजावणी करावी, समितीवर महिलांची सदस्य म्हणून निवड करावी आणि या अन्य मागण्यांसाठी निवेदनामध्ये देण्यात आले आहे. या निवेदनावर विजय वाघमारे, विजय कातकडे, आप्पागाडी लक्ष्मण ससाने, केशव कांबळे यांच्यासह अन्य कलावंतांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
विजय वाघमारे मी माझ्या संघटनेच्या वतीनं व माझ्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना वयोवृद्ध मानधनासाठी जेवढे कलावंतासाठी प्रस्ताव दाखल केलेले आहेत त्या प्रस्तावाचे सर्व पात्र असलेले प्रस्ताव मंजूर करण्यात यावे. कारण कसं होत आहे की जे प्रस्ताव जिल्हाभरातून येतात त्यापैकी निवड समिती फक्त 100च प्रस्ताव काढत आहे आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव कुठंतरी धुळकात पडलेले असल्यामुळं संघटनेच्या वतीनं व सर्व कलावंताच्या वतीनं व महिलांच्या आमच्या सर्व कलावंताच्या वतीनं एक शासनाला विनंती आहे की सर्व कलावंताचे प्रस्ताव शासनाने हे पात्र ठरावे आणि या कलावंतांना शासनाचा जो मानधन आहे तो देण्यात यावा, एवढं बोलतो. तोच प्रश्न मांडलेला आहे की जे तालुक्यातून जे किंवा जिल्ह्यातून जेवढ्या फायली येत आहेत त्या फायली मंजूर होत नाही. का होत नाहीत की फक्त शासन काय करते, 100च कलावंताचे प्रस्ताव कमिटीच्या वतीनं मंजूर करते आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत ते धूळ पाडत आहेत ना. त्यासाठीच आमच्या सर्व कलावंत शासनानं कुठंतरी हे शासनाची लूट होत आहे.
अनेक वेळेस
एक माझी शासनाला विनंती आहे की ओरिजिनल कलावंताचं जे शासनानं दिलेलं मानधनाच्या वतीने जे ताट आहे ते ओरिजिनल कलावंतांना देण्यात यावं. शासनाने यावर चांगली दखल घेऊन यांचे जे ओरिजिनल कलाकार आहेत त्यांचे प्रस्ताव मंजूर करावे आणि त्यांना तो मानधन मिळावं आणि जे बोगस कलाकार आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना जे काही करता येईल ते त्यांनी त्या हिशोबाने ते करावं.
आज आम्ही या सगळ्या महिला मिळून इथे जमलेलो आहोत आणि आम्ही स्वर संघटना वाघमारे सर यांच्यासोबत आहोत. वाघमारे सर यांनी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं आहे की आम्हाला नक्कीच ते न्याय मिळवून देतील. खेड्यापाड्यामध्ये या शहरामध्ये सुद्धा सगळ्याच बायकांचं मानधन मंजूर व्हावं असं नाही आहे, पण आमचं काहीच झालं नाही. गेले 4-4, 5-5 वर्ष झालं आम्ही त्याच्या मागं लागलेलो आहोत, पण आमच्या फायली धूळ खात पडलेल्या आहेत. कोणी त्याचा विचारच केलेला नाही आहे. म्हणून आम्हाला परमेश्वराने एक दाता दिलेला आहे, त्यांच्याबरोबर आम्ही या संघटनेत सामील झालेलो आहोत. त्यांनी आमच्या संघटनेला आम्हाला पदं दिलेले आहेत. आम्ही त्यांच्या मागं आहोत आणि ते आमचे नक्की काम करतील. आम्ही आमचं निवेदन सरकारला देऊ आणि सरांच्या मागं आम्ही त्यांना पाठिंबा देऊ अशी अपेक्षा करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.